नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी या चॅनलवर फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे सिंथेसिस, म्हणजेच काय, वाक्यांचं एकत्रीकरण. त्याच्यातला आपण Simple Sentence हा पहिला प्रकार पाहत आहोत. बघा, त्याच्यामध्ये आज जो प्रकार तुम्हाला शिकवणार आहे सिंथेसिसमध्ये, सिम्पल सेंटेन्समध्ये विथ. बघा, फक्त विथ हे प्रिपोजिशन वापरून तुम्हाला काय करायचंय, वाक्य एकत्रीकरण करायचं वाक्यांचं. काय प्रिपोजिशन कुठला आहे, विथ वापरून काय करायचंय तुम्हाला, त्या वाक्यांचं एकत्रीकरण करायचंय. पण त्याआधी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला समजून घ्यायचंय की Simple Sentence म्हणजे काय असतं, म्हणजे साधे वाक्य कसं असतं. पहा, या वाक्यात एक कर्ता व एक उद्देश असतो, बरोबर. अशा वाक्यास आपण काय म्हणणार, Simple Sentence. म्हणजे एकच वाक्य, दोन वाक्य दिलेली आहेत, त्याचं तुम्हाला काय करायचं, एकच वाक्य, त्याच्यामध्ये एकच कर्ता आणि एकच उद्देश, हे असं असलं पाहिजे. बघा, वाक्यांचे देऊन, हा, ज्यावेळी आपणास दोन वाक्य देऊन त्यांचे सिंपलमध्ये रूपांतर करायचे असते, अशा वेळी आपण त्या दोन वाक्यांचा एकमेकांशी असणारा संबंध लक्षात घ्यावा लागतो. बघा, काही याच्यामध्ये मी सिम्पल सेंटेन्सचे माझे आता हे तिसरा नाही तर चौथा व्हिडिओ असेल त्याच्यावर. बघा, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा इन्फिनेटिव्ह वापरून तुम्हाला सिम्पलचं वाक्य बनवायचंय, नंतर आहे वर्ब, त्याला I N G आणि नंतर व्ही थ्री वापरून तुम्हाला त्याचं वाप म्हणजे वापरून तुम्हाला साधं वाक्य बनवायचंय. त्याच्यानंतर काय की फक्त क्रियापद आणि त्याला I N G हे वापरून साधे वाक्य, नंतर आहे प्रिपोजिशन प्लस वर्ब आणि त्याला I N G, okay, हे वापरून तुम्हाला काय साधं वाक्य बनवायचंय. हे तुम्हाला मी शिकवलेले ह्या लेक्चर म्हणजे ह्या लेक्चरच्या आधी त्याचे व्हिडिओ अपलोड अपलोडेड आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, वरती आय बटनमध्ये पण भेटून जाईल, पाहून घ्या. बघा, प्रत्येक लेक्चरमध्ये मी एक कन्सेप्ट पूर्ण क्लिअर केलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला Simple Sentence लक्षात ठेवायचं की काय, की त्याच्यामध्ये कनेक्टिव्ह म्हणजे कनेक्टर्स कुठले येत नाहीत, फक्त काय दोन वाक्य तुम्हाला एकत्र करायचे आणि क्लॉजचा कुठला संबंध येत नाही, लक्षात घ्या. ओके, आता आजचा जो आहे आपला प्रिपोजिशन प्लस विथ, म्हणजे तुम्हाला काय करायचंय की प्रिपोजिशन विथ, विथ हे काय आहे, प्रिपोजिशन आहे, म्हणजेच ह्या विथचा वापर करून तुम्हाला काय करायचंय, साधं वाक्य बनवायचंय. तर पहा कसं, त्याची माहिती आहे बघा, विथ या प्रिपोजिशनचा वापर करून साधे वाक्य बनवणे. ओके, ठीक आहे. या प्रकारात दोन वाक्यांच्या मधोमध, बघा आता इथं दोन वाक्य दिले, लक्षात घ्या, काय हे एक वाक्य आहे आणि इथनं पुढे एक वाक्य आहे. ह्या दोन वाक्यांच्या मधोमध तुम्हाला काय वापरायचंय, विथ वापरायचंय. बघा कसं, बघा हे वाक्य तुम्हाला आहे असंच लिहायचंय, the house was on sorry an old fashion.
वन. आता दोन वाक्याच्या मधोमध विथ. ओके, आता त्याच्या पुढे काय सांगितलंय की विथ वापरून पुढील वाक्य कर्ता आणि सहायकारी क्रियापद काढून वाक्य परत लिहितात. म्हणजेच यातला कर्ता काढायचा आणि सहायकारी क्रियापद काढायचं आणि पुढचं वाक्य आहे तसंच लिहायचं, विथ मेनी रूम्स. झालं विथ वापरून तुमचं साधं वाक्य. सेम ह्याच्यामध्ये पण कशात, the leader was a huge dark man. Okay, इथपर्यंत वाक्य लिहिलं, the leader was huge dark man. वाक्याच्या मधोमध विथ, विथ कर्ता काढायचा आणि सहायकारी क्रियापद काढायचं, विथ लॉंग ब्लॅक हेअर. किती सिंपल आहे, काय अवघड आहे का? नाही, फक्त तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ओके, कुठल्या ह्याच्यामध्ये आपल्याला बनवायचे ते वाक्य, बरोबर. आता many my mother look just like a movie star, she had long dark curls cascading around her shoulder. इथं तुम्हाला काय करायचंय, फक्त शी हॅड आणि शी आणि हॅड काढून तुम्हाला फक्त तिथं काय वापरायचंय, विथ. ओके, आणि आहे वाक्य आहे असंच्या असंच तुम्हाला लिहायचंय. काय अवघड आहे? नाही. फक्त तुम्हाला कुठं इन्फिनिटिव्ह वापरायचंय, कुठं तुम्हाला अं, जे तसं सांगितलं ना की verb plus I N G आणि त्याला व्ही थ्री हे कुठं वापरायचं हे तुमच्या लक्षात आलं की मग तुम्हाला हे समजून जाईल. आता ह्याच्यानंतरचा जो आहे प्रकार विशेषणे आणि क्रियाविशेषणे शब्दसमूह यांचा उपयोग. बघा हे सोपं आहे, त्यामुळे मी यांचे तीनच वाक्यरचना घेतलेले आहेत. लक्षात काय ठेवा की विथ कुठं वापरायचं, वाक्याच्या मधोमध आणि त्याच्या पुढं कर्ता काढून क्रियापद म्हणजे सहायकारी क्रियापद काढून पुढे त्याच्यानंतरचं वाक्य आहे तसं तसं लिहायचंय. ओके ओके बघा आता ह्याच्यानंतरचं जे आहे विशेषणे आणि क्रियाविशेषणे यांचा वापर करून तुम्हाला काय करायचंय, साधं वाक्य बनवायचंय. बघा खूप सोपा कन्सेप्ट आहे, समजून जाईल. तुम्हाला याचा सराव करावा लागेल, सराव केल्यानंतरच हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. असं व्हिडिओ बघून तर तुमच्या लक्षात कधीच येणार नाही. हे बघितल्यानंतर लिहून घ्या आणि याच्या वाक्यरचना तुम्ही सोडवा तरच तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा आता या प्रकारात म्हणजे बघा विशेषणे, विशेषणे आणि क्रियाविशेषणे क्रियाविशेषणे आणि शब्दसमूह यांचा उपयोग करून, काय यांचा उपयोग करून तुम्हाला काय करायचंय, साधं वाक्य बनवायचंय. जसं की बघा, for example, he stopped, he comma he stopped and he was confused. Okay, आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला एकच कर्ता घ्यायचं आहे की नाही. बघा, he stopped comma ही काढायचं, वॉज काढायचं आणि फक्त कन्फ्युज्ड. ओके, सिंपल आहे. बघा, या प्रकारात वाक्यातील सहकारी क्रियापद काढून पुढील वाक्य परत लिहितात. कर्ता आणि सहकारी क्रियापद. बघा, कर्ता आणि सहकारी क्रियापद काढायचे. त्यानंतरच पहा, he paused, he was undecided. बघा, he paused, he was decided, हे काढून टाका आणि वाक्य आहे तसंच्या तसं, बरोबर. बघा, कॉमा अनडिसाइडेड. ओके, आता there lay his four brothers, they were they were cold and still. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, फक्त हा दे आणि वर काढायचा आणि वाक्य आहे तसं तसं लिहायचंय, पण मध्ये दोन्ही वाक्याच्या मध्ये comma. There lay his four brothers cold and still, comma लिहून. ओके, काही अवघड नाहीये, फक्त तुम्हाला ते सम लक्षात आलं पाहिजे की हे विशेषण आहे का शब्दसमूह आहे. बघा, हा कोल्ड अँड स्टील हा तुमचा शब्दसमूह आहे, हे तुमचं काय आहे, विशेषण किंवा क्रियाविशेषण, हे विशेषण किंवा क्रियाविशेषण हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. बघा, ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट असेल, बघा हे तुमचं शेवटचं होतं सिम्पल सेंटेन्स मधलं शेवटचा प्रकार. ओके, विथ वापरून तुम्हाला साधं वाक्य करायचं हे शेवटचं होतं. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण कंपाऊंड म्हणजे काय, कसं असतं तेच आपण शिकणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.